नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clear Cut Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं व आरोग्यदायी जावो हीच या Clear Cut मराठीकडून सदिच्छा. सोबतच तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. तरी कृपया अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Clear Cut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 1 जानेवारी हा दिवस वर्षाची सुरुवातीसोबतच शौर्य दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तर आज आपण या शौर्य दिनासंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही अनेकदा भीमा कोरेगाव हे नाव ऐकलं असेलच. 1 जानेवारी 1818ला झालेली भीमा कोरेगाव येथील लढाई नेमकी का घडली? ही लढाई इंग्रजांविरुद्ध पेशवाई होती की आणखी दुसरं काही? भीमा कोरेगाव येथील लढाईचे पुरावे असलेले काही संदर्भ देणारी पुस्तके कुठली? विजयस्तंभाला मानवंदना करायला यायची सुरुवात केव्हापासून सुरू झाली? यावर्षी कुठली विशेष काळजी पुणे पोलिसांकडून मानवंदनेला येणाऱ्या भाविकांसाठी घेण्यात येणार आहे? या सगळ्या गोष्टींवर आज आपण माहिती बघणार आहोत. कोरेगावची लढाई ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई 1 जानेवारी इसवी सन 1818 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठी महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन करीत होता. इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. काही युरोपियन व इतर काही सैनिक होते. तर मराठ्यांच्या बाजूने 28,000 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करीत होते. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब व गोसावी या सैनिकांचा समावेश होता. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखालील सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले. ते पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सैनिक पाठवले. कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टन यांच्या नेतृत्वाखालील कंपनीच्या सैन्याने जवळजवळ 12 तास लढाई केली. मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्यांच्या सैन्याने शेवटी माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या मालिकेने पेशव्यांची राजवट संपली. यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात पसरली गेली. पेशव्यांच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महारांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने पेशवे विरुद्ध लढले आणि विजयी झाले. 1800च्या दशकात पुण्याचे पेशवे ग्वाल्हेर संस्थानाचे शिंदे, इंदूरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले असे अनेक तुकड्यात मराठा साम्राज्य विभागले होते. त्यापैकी ग्वाल्हेर, इंदूर, बडोदा व नागपूर हे मराठा साम्राज्याचे गट ब्रिटिश साम्राज्यात सामील झालेली होती. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या 49 सैनिकांची नावे कोरली. यापैकी 20 शहीद व 3 जखमी महार सैनिकांची नावे आहेत. या स्तंभावर लिहिलेले आहे, one of the triumphs of the British army of the earth. जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही या क्रांतीस्तंभाला आपल्या सहकार्यांसह भेट देऊन मानवंदना दिली होती. त्या वर्षीचा स्मृतिदिन साजरा केला होता. <clears throat> आंबेडकरांच्या या मानवंदनेनंतर दरवर्षी 1 जानेवारीला मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी कोरेगावातील या विजयस्तंभाला भेट देत आदरांजली अर्पण करतात. दरवर्षी मोठ्या उत्साहाने अनुयायी या विजयस्तंभाला अभिवादनासाठी येत असतात. तुम्हाला जर भीमा कोरेगावचा खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला काही पुस्तके वाचावे लागतील. त्यामध्ये पुराव्यासकट या गोष्टीची माहिती मिळेल. ती पुस्तके म्हणजे अनगड मोती, लेखक कै काकासू गाडगीळ, रणझुंजार शिदनाथ, लेखक चिंतामण मोरे, मराठ्यांच्या लढाईचा इतिहास, लेखक शिवराम पटवर्धन, पेशवेकालीन महाराष्ट्र, लेखक वासुदेव कृष्ण भावे, पेशवेकालीन गुलामगिरी व अस्पृश्यता, लेखक डॉक्टर PA गवळी, अस्पृश्यचा लष्करी पेशा, लेखक चांगदेव व खैरमोडे, दुर्दैवी आनंदीबाई पेशवे चरित्र, लेखक प्रमोद ओक, मध्ययुगीन भारताचा इतिहास, लेखक माम देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लेखक धनंजय कीर, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, लेखक वीरा शिंदे, महार मशीनगन रेजिमेंट, लेखक लीज थोरात, महार रेजिमेंट का इतिहास भाग 1, लेखक BN Mitra, Mahar regiment का इतिहास भाग 2, लेखक कर्नल नांगर. यावर्षी पोलिसांनी नेमकं मानवंदनेला येणाऱ्या भाविकांसाठी काय काळजी घेतली आहे ते आपण आता बघूया. पुणे पोलीस वाहतूक शाखेतर्फे विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यातील विविध भागातून येणाऱ्या अनुयायांना विजयस्तंभापर्यंत जाण्याचा मार्ग, वाहनांचे पार्किंगची सुविधा एका क्लिकवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. जयस्तंभ गार्डर 1 2024 मध्ये 1 जानेवारी 2024 रोजी कोरेगाव भीमा पेरणे येथे विजयस्तंभास अभिवादन करण्याकरिता शहरातून तसेच राज्यातील विविध भागातून येणाऱ्या अनुयायांकरिता तसेच या परिसरातून वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांकरिता बंद रस्ते, पर्यायी मार्ग, parking, PMPML bus stop, वैद्यकीय मदत, अनुयायांकरिता उपलब्ध मार्ग इत्यादींबाबत सविस्तर माहिती सोबत दिलेल्या लिंक आणि QR कोडद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अधिकाधिक नागरिकांची गैरसोय टाळावी या उद्देशाने विजयस्तंभ गार्डर 2024ची निर्मिती केली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या Clear Cut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.